marathi मनाचा मानबिंदू स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांचा शूरवीर मावळा म्हणून ज्यांचा उल्लेख होतो, अर्थात प्रति शिवाजी म्हणून ज्यांचा उल्लेख होतो, ते नेताजी पालकर यांची समाधी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा या ठिकाणी आहे. आणि आपण आपण तामसा या ठिकाणी आज आहोत. ही समाधी गेल्या पन्नास साठ वर्षापासून दुर्लक्षित अशी समाधी आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता, ही समाधी गेली पन्नास ते साठ वर्ष इतिहासकारांकडून, राज्य शासनाकडून दुर्लक्षित झालेली आहे. नव्या पिढीसाठी प्रेरणा मिळावी, कारण नेताजी पालकर हे प्रति शिवाजी म्हणून ओळखले जातात आणि या शूरवीर मावळ्यानं दक्षिणेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जे काही केलं ते फार प्रेरणादायी आहे. नव्या पिढीसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी नेताजी पालकरांचा इतिहास प्रेरणादायी ठरावा आणि तो नव्या पिढीच्या समोर आणून ठेवावा, यासाठी तामसेकर खूप उत्सुक आहेत. माझ्यासोबत आहेत. काय भावना आहेत तुमच्या?
या समाधीला जर शासनानं पर्यटन स्थळाचा किंवा याचा उद्धार जर केला तर ही येणाऱ्या भावी काळासाठी, भावी पिढीसाठी ही एक समाधी प्रेरणादायी ठरणार आहे.
खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याला वेळोवेळी सफल करून विजापूरच्या आदिलशाहीमध्ये जाऊन स्वतः शिवाजी महाराजांचे सगळे गनिमी कावे, लढाया यशस्वी करणारे नेताजी पालकर या भागात कसे आले? या भागातील एक जुने जाणते शिक्षक आहेत कल्याणी गुरुजी, त्यांच्याकडून आपण समजून घेऊया की नेताजी पालकर आणि तामसा यांचं समीकरण नेमकं कसं आहे.
छत्रपती वारल्यानंतर असा काळ आला की इथे या ठिकाणी आदिलशहाची हुकमत अर्थात दोघांच्या संगनमतानं सुरू होती आणि म्हणून नेताजी पालकर हे छत्रपतीच्या मृत्यूनंतर आणि संभाजीराजांच्या आगमनाच्या मध्यात हे आदिलशहाकडे आले. आणि असं ऐकिवात आहे की आदिलशहानं या ठिकाणी नेताजी पालकरांना ही जहागिरी दिली, हा एक प्रभाव. तर काहींच्या मते असा आहे की संभाजी महाराजांना सुद्धा सूचना केली काका तुम्ही तिथे जावं, असा हा प्रभाव जरी असला तरी परंतु मेन मुख्य उद्देश किंवा हेतू असा होता आदिलशाहीचा की इकडे माहूरगड आहे, माहूरगडावर मोगलांची सत्ता आहे, जिथं औरंगजेबाची सत्ता चालते आणि त्या ठिकाणी नेमकी रायबागन ही देशमुख, त्याचे किल्लेदार, किल्लेदाराची पत्नी ही टोळ्या करून राहत होती. ती एवढी मोठी लढाऊ होती की शिवाजी महाराजांनी त्यावेळेस ओळखलं होतं. आणि उंबरखिंडीचा जो इतिहास आहे, ज्या ठिकाणी मोगलांना अपयश मिळालं त्याचा अंदाज धरून नेताजींना माहीत होतं की एक दिवस इथून हे कोकणात तरी उतरू शकतील किंवा विजापूरकडे तरी चाल करू शकतील, हा संबंध इथेच कुठेतरी रोखला पाहिजेत. म्हणून कदाचित या ठिकाणी आदिलशहाकडून या ठिकाणी किंवा छत्रपती संभाजीकडून किंवा स्वर्गस्थ झालेल्या छत्रपती राजाकडूनही या ठिकाणी या ठिकाणी या रायबांगचा बंदोबस्त व्हावा, इथून इकडे चाल करू नये, तिला इथंच रोखण्यात यावं, हा मुख्य हेतू असल्यामुळं आणि तसं संरक्षण झाल्यामुळं या ठिकाणी नेत्यांना इथे यावं लागलं, असे इथले बुजुर्ग सांगतात.
अजून एक सलोख्याचं वातावरण म्हणजे एक पठाण नावाच्या शेतकऱ्या शेतकऱ्याच्या शेतात ही समाधी अनेक वर्ष सुरक्षित राहिलेली आहे. ही अत्यंत गौरवाची बाब आहे.
हमारे खेत में नेताजी पालकर की समाधि है. हमारे सब भाइयों ने, दादा ने, परदादा ने, पुरखों ने इस खेती नेताजी पालकर की समाधि को संभाल कर रखा है. इस बात का मुझे गर्व है.
तामशेकरांची अपेक्षा ही आहे की प्राचीन काळाचा सगळा समृद्ध वारसा तामशी नदीच्या किनाऱ्यावर नेताजी पालकरांची जी समाधी आहे ती नव्या पिढींना, तरुणांना, शाळकरी विद्यार्थ्यांना ती प्रेरणादायी ठरावी यासाठी शासन आणि इतिहासकारांनी याकडे लक्ष द्यावं अशी तामसेकरांची मागणी आहे.